त्रेचाळीस लाखाचं वर्षाचं पॅकेज असणारी नोकरी देण्याच्या नावाखाली पुरुषाचा आवाज काढून साडेसहा लाखांची फसवणूक करणाऱ्या मिरा रोडच्या बंटी बबलीवर काशीगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी महिलेचा पती फरार आहे, तर महिला आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. मिरा रोडच्या काशीगाव येथील अपना घर फेज तीन या ठिकाणी पृथ्वी प्राईड या उच्चभ्रू सोसायटीत राहणाऱ्या तक्रारदार एनी धर्यमणी हिचे तिच्याच सोसायटीत राहणाऱ्या रश्मी सजलकर आणि तिचा पती सजलकर हिच्याबरोबर ओळख झाली. या दोघा बंटी बबलीने एनीला एका मोठ्या कंपनीत त्रेचाळीस लाखांचे पॅकेज असणारी नोकरी देतो असे सांगून तिची ओळख अभिमन्यू मेहरा याच्याशी फोनद्वारे केली. मात्र पुरुषाचा आवाज काढून रश्मीच अभिमन्यूच्या नावाने फोनद्वारे एनीचा विश्वास संपादन करून तिला नोकरीचं आश्वासन दिलं, तर तिच्याशी लग्नही करण्याचं आश्वासन दिलं आणि सहा लाख साठ हजार रुपये घेतले. नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून हा प्रकार सुरू होता. आरोपी रश्मी ही पुरुषाचा आवाज काढून अभिमन्यू नावाने आपली फसवणूक करत असल्याचं एनीला समजल्यानंतर एनीने दिनांक सव्वीस जुलै रोजी काशीगाव पोलीस ठाण्यात रश्मी आणि तिचा पती सजल यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. आरोपी रश्मीला पोलिसांनी अटक केली आहे, तर रश्मीचा पती सजलकर हा फरार झाला आहे, तर पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्या ओळखीची एक महिला आणि तिचा पती जॉब मिळवून देतो म्हणून वेळोवेळी त्यांनी पैसे घेतले आणि आवाज बदलून त्यांच्याकडनं पैशाची मागणी घेतली, प्रेमाच्या जाळ्यात फसवलं आणि अशा पद्धतीने फिर्यादीकडून वेळोवेळी पैसे घेतले. यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि आरोपी जे आहे ते अटक करण्यात आलेले आहे.